माथेरानमध्ये नगराध्यक्ष पदाचं आरक्षण जाहीर होताच राजकीय रणधुमाळीला सुरुवात झाली आहे. प्रत्येक पक्ष जोरदार मोर्चे बांधणी करताना दिसतोय. दरम्यान आमदार महेंद्र थोरवे यांनी नुकताच माथेरानचा दौरा केला. या दौऱ्यात एक मोठा पक्ष प्रवेश पार पडला. माथेरान राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे माथेरान शहराध्यक्ष राजेश दळवी आणि माथेरानचे माजी नगराध्यक्ष स्वर्गीय दिलीप गुप्ता यांच्या पत्नी माजी उपनगराध्यक्षा विनिता गुप्ता यांनी आमदार महेंद्र थोरवे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शिवसेना शिंदे गटामध्ये जाहीर प्रवेश केलाय. यावेळी गणेश कदम, राकेश पार्टे, शाकीर मुजावर, तुकाराम भोसले, अब्दुल कादिर, अनिल कुंभार, विशाल डोईफुडे आणि किरण जाधव यांनी शहर प्रमुख चंद्रकांत चौधरी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत शिवसेनेचा धनुष्यबाण हाती घेतलाय. या पक्षप्रवेशामुळे पक्ष अधिक बळकट झाला असून आगामी नगर परिषद निवडणुकांसाठी मला मोठं बळ मिळत आहे, अशी भावना चंद्रकांत चौधरी यांनी व्यक्त केली आहे.